अर्थ कळणार आहे त्या दिवशी मला स्वतःचा अर्थ कळणार आहे. कारण आम्ही अशा परिस्थितीमध्ये आहोत, आम्हाला आमचीच किंमत कळत नाही आहे, आम्हाला आमच्याच मातीची, आमच्या संस्कृतीची, आमच्या सामर्थ्याची किंमत कळत नाही आहे. मी हे कौतुकाने सांगेल या स्वातंत्र्य दिना दिवशी, कदाचित बाकीच्या देशांपेक्षा आम्ही बाकीच्या गोष्टींमध्ये मागे पुढे असू. हाय क्लास लाईफस्टाईल, चांगले रस्ते, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, चांगलं एज्युकेशन, चांगल्या सोयी सुविधा, राहणीमान, वाच्यता, पैसा, कदाचित डॉलरपेक्षा रुपयाची किंमत कमी आहे, ॲक्सेप्टेड, मान्य करतो आम्ही. पण जी परंपरा, जे ज्ञान, जी समृद्धता, जे सामर्थ्य आणि जे वैभव या भारताच्या मातीला लाभलं ते कुठल्याच जगाच्या पातळीवर देशाला लाभलं नाही, हे कौतुकाने सांगू आम्ही भारतीय. म्हणजे आमचा फाटक्या धोतरावरचा बाप सुद्धा स्वाभिमान जपतो, हे कौतुकाने सांगतो आम्ही या मातीला. आणि हे पुढच्या पिढीकडे जाणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्हाला आमची किंमत कळणं फार गरजेचं आहे.